फडणवीसांनीच मराठा समाजाची सातत्यानं फसवणूक केली, मराठा क्रांती मोर्चाचे मुख्य समन्वयक संजय lakhe patil यांनी हा आरोप केलेला आहे. आता जे आरक्षण दिलेलं आहे ते टिकणार नाही असं सुद्धा lakhe patil यांनी म्हटलेलं आहे. सगळे सोयरे शब्दाचा ड्राफ्ट अकरा महिन्यांपासून पडू नये असंही lakhe patil म्हणतात. ओबीसींचं राजकीय आरक्षणही फडणवीसांनीच संपवलं असा आरोप हा लाखे पाटलांकडून करण्यात आला आहे.
मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भामध्ये सातत्यानं devendra fadanvis यांनी फसवणूक केलेली आहे. दोन हजार अठराला जे आरक्षण दिलं, जे सर्वोच्च न्यायालयाने राज्याला अधिकार नाहीत आणि पन्नास टक्केच्या पुढचे नाहीतच म्हणून ते फेटाळून लावलं. सगळे सोयरेचं जे काय ड्राफ्ट नोटिफिकेशन काढलं ते गेल्या अकरा महिन्यापासून त्या ठिकाणी धूळ खात पडू नये. राज्य सरकारला हे माहीत नव्हतं का की सगळे सोयरेचा जो काही ड्राफ्ट नोटिफिकेशन आपण काढतोय याची अंमलबजावणी आपण करू शकत नाही, हे न्यायालयाच्या कसोटीवर टिकणार नाही. मग असं असताना मराठा समाजाची फसवणूक करण्यासाठी त्यांनी अशा पद्धतीचं ड्राफ्ट नोटिफिकेशन का काढलं हा मूळ प्रश्न आहे.